हे बघा शाहिस्ता खान बिचारा रडतोय, महाराज मला सोडा, महाराज मला सोडा. तर महाराजांनी सरळ तलवार मारली. आणि हे बघा हे मस्त सुंदर सुंदर फ्रेम्स आहेत, इतर बुक्स पण आहेत. हे बघा श्रीमान योगी, पानिपत. हे तोफा बघताय ना मित्रांनो, हे कालेर कशेदी आहे ना, तिथे काम चालू होतं ना, ते काम करताना 13 तोफी मिळाले होते, ब्रिटिशकालीन तोफ आहेत. त्यातले 2 तोफ, इकडे एक तोफ आहे आणि इकडे एक तोफ आहे. कुकरी आहे, धनुष्यबाण आहे बघा, आणि हे बघा कली तलवार. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी गोराचा विशाल या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. मित्रांनो, आजचा ब्लॉग होणार आहे खूप इंटरेस्टिंग, खूप खास होणार आहे, कारण आज आपण महाराष्ट्रातील आराध्य दैवत श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांचे महाराष्ट्रातील सर्वात मोठे मंदिर यांना आम्ही भेट देणार आहोत. महाराजांसमोर नतमस्तक होणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत, तुम्हाला देखील दर्शन करून देणार आहोत. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण या ब्लॉगची सुरुवात करूया आणि फटाफट आता भिवंडीतील मराडेपाडा या गावातील आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य मंदिराला आपण पाहूया. आम्ही ते थांबलो जरा 2 मिनिटाला, गोराईवरनं आलो, मग हा पुलाकडे थांबलेलो आहे. हे बघा मस्त सूर्योदय होणार आहे आता थोड्या टायमाने. आणि हे बघा किती भारी वाटतंय बघा. या व्ह्यूसाठी मी इथं थांबलो होतो. हे बघा मस्त ना एकदम. हे डंपरच्या पाठी राहायचं ना म्हणजे मौत का खेळ आहे, मौत का खेळ.
हा मग ना नायगाव विरार ठाणे
हा मग हे बघा नायगाव आहे 5 किलोमीटर, विरार 23, डहाणू 94.
94.
बाप रे, बरंच लांब आहे रे. तर बरं वाटतंय, सकाळी सकाळी आपण निघालेलो आहोत, बरं वाटतंय बघा. सूर्योदय पण होत आहे बघा. हे बघा रस्ता पण मस्त मोकळा भेटलेला आज. हे बघा सूर्योदय, हे बघा दर्शन दिलेले आहेत. हा रस्ता बघा मित्रांनो किती सुंदर दिसतोय बघा, मस्त पूर्ण हिरवागार झाड आहेत बघा, मस्त वाटतं. हा वाला खूप बरं वाटलं रे, फील येतोय आपला मान्सूनचं. एसटी गेली वसईची. हे बघा झाडं झुडपं किती भारी आहे ते बघा, संपायला आलेत, मस्त एकदम.
वज्रेश्वरी माता, हे बघा सकाळचे वाजले 7, पूर्ण खाली आहे. आज रविवार आहे. हळूहळू हळू भरेल आता हे सर्व. हे बघा वज्रेश्वरी माता, आई भवानी, आई तुळजा भवानी. हे बघा वज्रेश्वरी माता, हे बघा, ती बघा आई भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव. बरोबर आहे, बरोबर आहे. शिकला रे तू. वाव मित्रांनो, फायनली आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरजवळ पोचलेलो आहोत. हे बघा काय भारी वाटतंय, वाव. चला आता आपण आपली गाडी पार्क करूया. हे बघा मस्त एकदम फर्स्ट व्ह्यू मध्ये खुश. शेवटी आपला महाराजांचंच मंदिर आहे. हे बघा, बघू फोर व्हीलर लावू कुठेतरी. फोर व्हीलर हे बघा, हे पार्किंग लॉट आहे. आणि बघा काय वाटतंय, वाव मस्त एकदम. आजचा दिवस होणार आहे खूप खास. हे बघा पार्किंग करूया. 7:40 झाले सकाळचे. आता बघा फोर व्हीलर लावली आपण. हे बघा पूर्ण ना पार्किंग लॉट आहे, बघा किती मोठा बनवलेला आहे, मस्त वाटतं बघा. मित्रांनो आपण छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरपाशी पोहोचलेलो आहे. आपली फोर व्हीलर पार्क केली, 20 रुपये घेतलेले आहेत. हे बघा टू व्हीलरला 10 रुपये आणि फोर व्हीलरला 20 रुपये, पूर्ण 24 तासाचे. लक्षात ठेवा, पूर्ण 24 तासाचे. आणि दुसरं म्हणजे हे जे मंदिर आहे ना, हे सकाळी 8ला उघडतं आणि रात्री 10ला बंद होतं. महादेवांचे इथे भव्य पुतळा पाहायला भेटतोय, रंगीन पुतळा आहे बघा मस्त एकदम. तर हे बघा मस्त. आणि तुम्हाला आता हे सर्व इन्फॉर्मेशन देतो इकडे. त्याआधी बघा चप्पल स्टँड आहे, तर चप्पल ठेवूया चला. हे बघा मित्रांनो, सेम रायगड फिलिंग. एक बलदंड बुरुज तिकडे आहे, 2 याच्या बॅक साईडला एक आहे आणि अजून एक आहे, 4 बलदंड बुरुज आहे. मग ही तटबंदी. आणि हे बघा हे महाद्वार आहे ना, आपल्याला नगारखानाचा फील येतोय. आणि हे बघा हे लाकडाचा आपला साकाचा लाकडाचा दरवाजा बघा मस्त. आणि हा बघा हा असा मेन रोड आहे. तर चला आत प्रवेश करू आपण. मी तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये माहिती देतो.
हे बघा मस्त इथे ना मोरपंखाचे इथे शोपीसचे झाड आहेत, जे की आपल्या घराला पण आहेत. हे बघा मोरपंख, याच्याने कशी शोभा वाढते मस्त बघा. आणि हे बघा श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ, शिवक्षेत्र मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. हे बघा किती भारी वाटतंय, किती मोठं वाटतंय बघा. आणि हा आहे साकाचा लाकडा आहे बघा, साकाचा दरवाजा. आणि आधी बघा इथे मावळे आहेत, हत्ती आणि घोडे, जे की शक्तीचं प्रतीक एक प्रदर्शन आपल्याला दाखवतात. हे बघा मस्त वाटतं एकदम. महाद्वार बघा किती मोठा आहे. तर चला आत प्रवेश करू. हे बघा आता शिव राज्याभिषेक सोहळा आहे 9 तारखेला तिथीप्रमाणे. नगारखाना आहे ना मित्रांनो, हा 42 फूट उंचीचा आहे, इतक्याची हाईट आहे. आणि जे मंदिर आहे ना आतलं ते 56 फूट. मस्त बघा का भारी वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला प्रवेश करूयात. हे बघा बाहेर येण्यासाठी आणि आत जाण्यासाठी लहान दरवाजे आहेत. साफसफाई चालू आहे. वाव यार, एक नंबर. मित्रांनो हे बघा हे काय आहे, तर हे आहे ना मित्रांनो, हे स्वराज्याचं तोरण आहे. आता सकाळी 9 वाजता आहे ना महाद्वार आहे ना त्याच्यावरती मांडणार आहे स्वराज्याचं तोरण आहे. बघा मस्त छान बनवलेलं आहे. आता आपण दर्शन घेऊया महाराजांचे. त्याआधी बघा इथे 2 दीपस्तंभ आहेत आणि बघा मस्त प्रवेश आहे, पायऱ्या मार्ग आहे मस्त. आणि हे बघा हे फुलं आहेत ना, हे फुलं आपली मोरपंखाची फुलं आहेत. हे बघा शोपीसची झाड असतात ना मोरपंखाची, ती लावण्यात आलेली आहे. खूप बरं वाटतंय बघा. आणि संपूर्ण गार्डन आहे बघा मस्त एकदम हिरवगार. त्यासोबतच आहे ना तोफ पण आहेत. हे तोफा बघताय ना मित्रांनो, हे कालेर कशेदी आहे ना, तिथे काम चालू होतं ना, ते काम करताना 13 तोफी मिळाले होते. ब्रिटिशकालीन तोफ आहेत, त्यातले 2 तोफ, इकडे एक तोफ आहे आणि इकडे एक तोफ आहे. हे 2 तोफ इथे दिलेले आहेत आपल्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या मंदिरच्या इकडे बघा. तसे 13 तोफ मिळाले होते, त्यातले 2 तोफ आहेत बघा, एक वाला आणि तिथे एक आहे. तोफ असते ना तर अजून शान वाढते. तर हे बघा हे तोफ आहेत आणि मस्त बघा गार्डन खूप छान बनवलेलं आहे बघा.
आणि बघा मस्त ना फुलांचे माळे आहेत इकडे, खूप सुंदर वाटतं बघा. आणि असे पायऱ्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. रेड कार्पेट लावताय. हे बघा खांब बघा किती डेकोरेटिव्ह वाटतात बघा, मस्त गोंड्याची माळा लावलेली आहे. झुंबर पण बघा खूप भारी वाटतंय बघा. इथे मित्रांनो आपण जर व्हिडिओ काढणार ना यूट्यूबसाठी तर आपल्याला इकडे एंट्री टाकायची आहे. बघा मी टाकलेली आहे बघा, तर एंट्री टाकावी लागते. आधार कार्ड नंबर, मग तुमचं चॅनल नेम आहे बघा, मी गोरायता विशाल, तर अशी एंट्री करावी लागते. मंदिर ना मित्रांनो खूप सुंदर आहे, खूप सुंदर. प्रत्येक मराठी माणसाने एकदा तरी इकडे यावे आणि महाराजांसमोर नतमस्तक व्हावे. खूप सुंदर मंदिर आहे बघा. झुंबर बघा किती भारी वाटतंय बघा.
हेच शिवरायांचे अंतरंग गुरुजींनी सांगितले श्री शिवसूर्य हृदय या श्लोकामधून.
आणि वरचं डेकोरेशन बघा खूप सुंदर, खूप सुंदर. तर महाराजांचे दर्शन घेऊ, त्याआधी ना आपण स्वराज्य जननी राजमाता आऊसाहेबांचं दर्शन घेऊया. मस्त बघा माळा लावलेली आहे, छान वाटतंय बघा आऊसाहेब.
दिसे मार्ग ना लक्ष सर्वस्वी दूर, अशा संकटी कोणी
आई तुळजाभवानीचे दर्शन घेऊया आपण.
जरी सागराये वढे म्लेच्छ आले,
आई भवानी.
महामंत्र आहे नव्हे शब्द साधा, जयाच्या स्मृतीने जळे बाधा. नुरे देश अवघा जयाचे अभावी. भगत्या ध्वजाला. उठा फडकवा दिल्लीवरती निशाण. करी लागती नामशाली. रवी नित्य देवे विना केनवात.
हे खांब बघा मंदिराचे मित्रांनो, मस्त एकदम डेकोरेशन केलेलं आहे बघा, कसे कोरीव काम केलेले आहेत, खूप बरं वाटतं बघा डेकोरेशन. आणि सर्व खांबांना डेकोरेशन केलेलं आहे, असं स्पेसिफिक एक नव्हे तर सर्व खांबाला केलेलं आहे. आणि किती भारी वाटतं बघा, असं वाटतं ना राजवाडामध्ये आपण वावर करतोय. आणि समोर बघा एक नंबर आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे बघा मस्त एकदम. आणि हे बघा कव्हरिंग केलेली आहे वॉटरप्रूफसाठी, पावसाळी आलेला आहे ना तर ते त्याच्यासाठी कव्हरिंग केलेली आहे. कलश पण बघा किती सोनेरी याचा चमकत आहे बघा, मस्त वाटतंय. याचा मी तुम्हाला एक ओव्हरलुक देतो. इथे बघा एक कलश आहे, तिकडे एक कलश आहे आणि पुढे 3 कलश आहेत. तर असे ना टोटल 5 कलश आपल्याला पाहायला भेटतात. आणि हा बघा हा पूर्ण गार्डन एरिया आहे मस्त एकदम बघा, आणि एकदम स्वच्छ आहे, एकदम मेंटेन आहे बघा. आता ना आपण मित्रांनो प्रसंग बघूया, महाराजांचे जे प्रसंग घडले होते ना त्याचे इथे चित्रीकरण केलेले आहे. तर आपण एक एक प्रसंग पाहूया. तर पहिला प्रसंग दाखवतो मित्रांनो, ते म्हणजे स्वराज्य जननी जिजाबाई यांची सुवर्ण तुला आहे बघा. हा प्रसंग पहा मित्रांनो, इतिहासातला सर्वात गाजलेला प्रसंग आहे हा. हे बघा मस्त कोतळा फाडलेला आहे. आणि हा प्रसंग आहे ना वीर जिवाजी महाल आहे बघा, याचा हात कापताना बघा. हा कोण आहे ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा अफजल खानाचा वध पूर्ण वाघनखाने फाडून टाकलाय आता कोतळा. मग तो ओरडायला लागला, दगा हो गया, दगा हो गया. त्यानंतर बघा दगा हो गया, दगा हो गया ओरडायला लागला. त्यावेळेस जीवा महालेने त्याचे बॉडीगार्ड्स सय्यद बंडाला आक्रमण केलं ते बघा. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी एक वाक्य सांगितलं होतं की होता जीवा म्हणून वाचला शिवा. तो हा प्रसंग आहे बघा.
छत्रपती शिवाजी महाराजांची सुटकेसाठी वीर शिवा काशीदनी बलिदान दिलं होतं. हे प्रसंग ना पाहून माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले. हे बघा, सेम टू सेम छत्रपती शिवाजी महाराजांसारखं वीर शिवा काशीद दिसायचे. आणि तसंच पोशाख घालून जेव्हा महाराज सुटका करण्याची वेळ होती ना, त्यावेळेला शिवा काशीदनी महाराजांचे रूप घेऊन तिकडे बलिदान दिले. तर असा हा प्रसंग आहे बघा. वीर बाजीप्रभू देशपांडे हा थीम बघा मित्रांनो, पावनखिंडचा थीम आहे. सगळ्या मुघलांना कापून टाकलं होतं या दानपट्ट्याने, या सर्व मावळ्यांनी आणि त्यांचे प्रमुख वीर बाजीप्रभू देशपांडे. आणि हे बघा, हे सर्व मुघल सपासप कापले होते या पावनखिंडमध्ये. हे तर एक प्रसंग इथे आपल्याला छानपैकी पाहायला भेटतं. आई भवानीने बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातावर ही भवानी तलवार याचा प्रसंग आपल्याला या चित्रामध्ये पाहायला भेटतंय बघा. आणि सर्व डिटेल्स इथे दिलेली आहे. प्रसंग बघा मित्रांनो, हा कोंढाणा किल्ला म्हणजेच सिंहगड किल्ला, ज्यात नरवीर तानाजी मालुसरे रातोरात या घोरपडीचे साहाय्याने हे डोंगर सर केलं होतं. ते तर मस्त एक प्रसंग इथं दाखवलेला आहे बघा. स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तो म्हणजे बघा तोरणा किल्ला आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षामध्ये पहिला किल्ला जिंकलेला होता तो तोरणा किल्ला. सर्व इतिहासातले शस्त्र आहेत हे बघा, चिलानम, मराठा कटियारा बघा. त्यानंतर बघा विजयनगरी कटियारा बघा. हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं शस्त्र म्हणजे वाघनख. त्यानंतर बघा मुघल कटियार आणि बिचवा. या ठिकाणी बघा जगदापुरी, हे बघा, मग खैंबर, हे बघा माडू, मग जंबिया, पेशकब्ज, असे ना वेगवेगळे प्रकाराचे इथे शस्त्र आहेत. अंकुश, मग हे बघा कुल्हाड, गुर्ज.
तबर आणि जरनाड. हे बघा, हे बघा मुघल तलवार, राजपूत तलवार, मराठा तलवार, आलेमानी तलवार. हे बघा सर्व तलवारीचं सेक्शन आहे. तर असे शस्त्र इथे आपल्याला पाहायला भेटतात. रायगडाच्या खोल कड्यावर ना हिरकणी माता खालती उतरली होती, कारण घरी आहे ना बाळ भुकावला होता. या चिंतेने बघा हिरकणी माता खालती उतरली होती. असा हा प्रसंग आहे बघा. फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणजेच भारतीय आर्मराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, तुम्हाला तर छान माहितीच असणार की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आर्मी निर्माण केली होती, जी फर्स्ट इंडियन नेव्ही छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली होती. त्याचा एक बघा इथे प्रसंग आणि चित्र पाहायला भेटतंय बघा. होडी बघा ही, आणि आपले मावळे आहेत आत्या बघा. इथे बघा the ceremony of Chhatrapati Shivaji Maharaj म्हणजेच राज्याभिषेक सोहळा याचा मोठा एक फ्रेम आहे, प्रसंग आहे, खूप भारी आहे. हे बघा मस्त महाराज सिंहासनावर बसलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे ना तो ऑक्सफर्ड आहे बघा. ऑक्सफर्ड कुठे गेला? हा बघा ऑक्सफर्ड. हे बघा सर्व मावळे, सर्व अष्टप्रधान महामंडळ, सर्व काही महाराजांचे राज्याभिषेक सोहळ्यासाठी आलेले होते बघा. आता हा मोठा प्रसंग आहे, मस्त दाखवलेला आहे बघा. आणि सर्वात जबरदस्त अंगाला काटा काढणारा प्रसंग म्हणजे धर्मवीर स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज व राजमुद्रा. हे बघा ज्या सिंहाला फाडला होता आपल्या ताकदीने, ह्याचा हा प्रसंग आहे, अंगाला काटा आणणारा प्रसंग. हा प्रसंग बघा मित्रांनो, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुळकर. आपले रायगडावर दोन शिलालेख आहे, त्यातली एक शिलालेखचा प्रसंग बघा इथे आपल्याला पाहायला भेटतोय. आणि याचे संपूर्ण डिटेल्स खालती दिलेले ते बघा. सिद्धी हिलाल, सिद्धी हिलाल बघा कसा पाया पडतोय बघा आपल्या प्राणासाठी.
सरसेनापती हंबीरराव मोहिते.
सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे मस्त एक प्रसंग दाखवलेला आहे. पुरातन तलवारी आहेत हे बघा, जे आपले शस्त्र इतिहासात गाजलेले आहेत ते इकडे बघा, असं म्युझियम टाईप ग्लासमध्ये एक छान सजवण्यात आलेले आहेत, रिस्टोरेशन केलेलं आहे एकाप्रमाणे. हे बघा जमदाड तलवार आहे, मग तेगा तलवार आहे, मग इथे बघा कुकरी आहे, धनुष्यबाण आहे बघा, आणि हे बघा कली तलवार. या ठिकाणाला बघा मराठा तोप तलवार जी काय खूप फेमस होती. मग पट्टा, दांडपट्टा आहे बघा, हा असतो तो दांडपट्टा. मग खंडा तलवार हे बघा, हे सर्व खंडा तलवार आहे. ढाल बघा, ढाल हे तर अनेक सिनेमामध्ये पण तुम्ही पाहिलं असणार. हे बघा इथे आहे चिलखत, बुलेट प्रूफ. आणि हे बघा हे प्रॉपर चिलखत आहे बघा. इथे आपण बघू शकतात परशु कुऱ्हाड आहे बघा, पुरातन जुनीवाली. मग हे भाला, त्यानंतर हे बघा परत एक भाले आहेत मोठे मोठे, बीटा ईट, हे बघा बीटा ईट. आणि परत हा बघा किती मोठा भाला आहे, पूर्ण भाल्यांचा सेक्शन आहे बघा. विक्री आला नाही शॉप, तर आपण पाहूया आत कोणते कोणते वस्तू आहेत. हे बघा इथे छान छान फ्रेम्स आहेत, राज्याभिषेक, छत्रपती संभाजी महाराज यांचे. हे बघा मस्त सुंदर सुंदर फ्रेम्स आहेत. इतर बुक्स पण आहेत. हे बघा श्रीमान योगी, पानिपत, हे बघा हे पानिपतची लढाई, हे बघा फकीरा, आणि छान छान फ्रेम्स आहेत. हे बघा शंभूराजे, श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ यांचे फोटो फ्रेम्स आहेत बघा मस्त. हे बघा एक खूप भारी फ्रेम आहे बघा, डिझायनिंग बघा किती भारी केलेलं आहे, जॅम्स लावलेले आहेत, लहान फ्रेम्स पण आहेत. हे बघा इकडचे फ्रेम्स बघा किती भारी भारी आहेत. हे बघा वाव.
मग आपले गाडीमध्ये बघा हे अशा मूर्त्या पण लावू शकतो आपण. वरती पण फ्रेम्स आहेत. हे बघा 220 रुपये. आणि हे जे छोटे होते ना हे 100 रुपयाला आहे. हे छोटेवाले 100 रुपये. हे बघा 200 रुपये. आणि ग्लासवाले 900 रुपये. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे, मस्त एकदम ब्लॅक स्टोन. विठ्ठू रखुमाई, विठ्ठल देवता, छान छान फ्रेम्स आहेत बघा, मस्त एकदम. मित्रांनो आपण महाराजांचे दर्शन घेतले. आता ना आपण बुरुजावरती जाऊया. ए भवानी, खूप छान वाटलं इथे दर्शन घेऊन. खूप सुंदर मंदिर आहे मित्रांनो, खूप सुंदर, खूप छान काळजी घेतलेली आहे मॅनेजमेंटनी. हा बघा गोल दंड बुरुज, गोल बुरुज आहे बघा. आणि वरतून ना जंग्या पण बनवलेत. हे बघा सर्व प्राचीन काळीचा इतिहास इथे जपलेला आहे बघा जंग्या. आणि हा बघा बुरुज. वरतून बघूया मंदिर कसं दिसतं. छान कार्पेट सुद्धा आहे मस्त एकदम चालण्यासाठी. हे बघा गाव आहे पूर्ण. हे बघा मस्त ना एकदम, का वाटतंय रे जबरदस्त महाराजांचे मंदिर. हा जो नगरखाना पाहतोय ना हा आहे 42 फूट उंचीने आहे. आणि हे मंदिर आहे ना मंदिर हे 56 फूट उंचीने आहे. आता बघा 4 बुरुज आहेत. हा एक बुरुज, तिकडे एक बुरुज त्या साईडला, आणि अंतिम बुरुज तो, आणि ही तटबंदी आहे. तर ना सेम टू सेम रायगडला आल्यासारखी फिलिंग येते. खूप बरं वाटलं, खूप म्हणजे खूप. आपली जी महाराजांची जी मूर्ती आहे ना ही आहे कृष्णशिला ब्लॅक स्टोन, 6.5 फुटीची मूर्ती आहे. घडवणारे आहेत अरुण योगीराज. अरुण योगीराज एक म्हैसूर बेस्ड आर्टिस्ट आहेत. यांनी दिल्लीला सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा, मग केदारनाथवरील बॅकसाईडला माहिती आहे तुम्हाला आदि शंकराचार्य यांचा पुतळा, मग अयोध्येला रामलल्ला यांचा मूर्ती, हे सर्व अरुण योगीराजच्या हस्ते बनवली आहे. आणि आपण बॅकसाईडला आलोय, बॅकसाईडला तुम्हाला दाखवतो. तर हे बघा इथे ना अशी प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहे.
मला समजत नाही काय आहे, इथे कार्यक्रम झालेला आहे. हा प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहे बघा. आणि मस्त बघा डोंगर आहे सह्याद्री रांगाचे, मस्त पाऊस पडलेला आहे बघा इथे, मस्त डोंगर रांग. आणि आपण आता बॅक साईडला आहे. तर बॅक साईडला ना असे 4 बुरुज आहेत, 1 2 3 4, आणि ही तटबंदी चालण्यासाठी, आणि मंदिराचे बॅक साईडचे दर्शन होतात. तर असं आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचे महाराष्ट्रातील सर्वात मोठं मंदिर जे की आहे भिवंडीमधील मराडेपाडा गावातील. हे बघा मित्रांनो, आपण मंदिराचं जर बाहेरचं पोर्शन बघितलं ना तर हे बघा मस्त घुमट पाहायला भेटतोय आणि मस्त वरती कळश आहे. परत इथे घुमट आहे आणि सुरुवातीला घुमट, असे 3 टोटल घुमट पाहायला भेटतात. आणि कळस बघा 1 2 3, हा मोठा कळस 4 आणि 5, असे टोटल 5 कळस. तर फायनली मित्रांनो आपण दर्शन घेतलेलं आहे, खूप बरं वाटलं. खूप सुंदर मंदिर आहे, मॅनेजमेंटने खूप छान व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक मराठी माणसाने इकडे येऊन महाराजांचे दर्शन घेतले पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे आणि हर हर महादेव.